तर आता मी आलो आमच्या उडान ब्रिजच्या वरती. तेव्हा गाड्या बिड्या येतान जातान. ते वरतून असा दिसतोय ना, ह्यो आमचा saphale. थोडा वेळ पहिला मी या उडान ब्रिजच्या वर होतो, आता याच्या खाली आहे. आणि एक तुम्हाला जादू दाखवतोय बघा, हे बघा जादू. काय आता मी आलो हे जे नवीन प्लॅटफॉर्म दोन रेडी केलं त्याच्यावरती आहे. आणि आपल्या समोर दोन जुने प्लॅटफॉर्म आहेत. बट हे बघा इकडे आमचा फाटकच गायब केला इथून. इथे आमचा फाटक होता, इथून असाच होता. फाटकाचा नामोनिशान पण नाही मिळत, डायरेक्ट गायब नाही या चौकोन इथून अशा रेलिंग जशी हे. हा आमचा फाटक होता इकडे. या बंदराजवळ आम्ही पोहोचलो, जे सफाल्यात आता नवीन बनवला आहे. इथून 5 मिनिटात आपण विरारला जाऊ शकतो. तर समोरच दिसतो विरारच्या बिल्डिंग आहे बघा इकडे. यो saphale तो विरार. तर हॅलो मित्रांनो, माझं नाव आकाश आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर गाईज मी राहतो सफाळ्यात आणि आमचा जो saphale आहे ना खूपच अपग्रेड व्हायला लागला. जसं की 5 मिनिटात विरार टू saphale जो बंदर बनला आहे. आणि हा एक माझ्या बाजूलाच उडान ब्रिज आणि आमचं फाटक पण बंद झालं आहे saphale steshan आणि न्यू सफालेसुद्धा बनला आहे. तसे खूप सारे बदल आमच्या सफाल्यात झाले आहेत, तर तेच आज मी जाऊन ना चेकआउट करणार आहे. सर्वात मोठा बदल तर हा उडान ब्रिजच आहे, जो आपल्या श्रीधरमामा पाटील यांच्या जागेतून गेला आहे. आणि श्रीधरमामा पाटील बाबा यांना खूपच मोठा पैसा आला आहे, जसं की 7 करोड. आणि आपण हा ब्रिज जरा आता वरती जाऊन ना चेकआउट करू कसं काय. अजून याचं काम पूर्ण झालं नाही, गाड्या बिड्या धावत आहेत, बट अजून याचं 5% काम बाकी आहे, ते मी वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. तर आता मी आलो आमच्या उडान ब्रिजच्या वरती. तेव्हा गाड्या बिड्या येतान जातान. ते वरतून असा दिसतोय ना, ह्यो आमचा saphale. इथून रेल्वे दिसतात. या आता नवीन पटऱ्या टाकल्यात. त्या साईडला जर मला जायचं असेल तर फक्त हे अजून कंप्लीट नाही मिळत, तर हे 5% काम बाकी आहे फक्त चालत जाण्यासाठी इथून त्या साईडला. आणि हा जो उडान ब्रिज आहे ना, हा इंद्रप्रस्थ बिल्डिंग जवळून डायरेक्टली माखण्याला जातो. या साईडून गाड्या येतात इंद्रप्रस्थ या बिल्डिंग जवळून डायरेक्टली माखण्याला जाऊन उतरतात. तर या साईडून बघा, या साईडून अख्खा saphale steshan पण दिसतो आपला, हा saphale steshan. तर आता नेक्स्ट चेंजेस जे आहेत ते आपण saphale स्टेशनवरती काय झालं ते जाऊन बघू. थोडा वेळ पहिला मी या उडान ब्रिजच्या वर होतो, आता याच्या खाली आहे. आणि एक तुम्हाला जादू दाखवतोय बघा, हे बघा जादू. आता आहे मी saphale स्टेशनवरती, उलटा दिसतंय रे, बट हे जुने प्लॅटफॉर्म आहे जिथे मी आहे, हा आणि समोरचा हे जुने प्लॅटफॉर्म आहेत जे चेंजेस झाले त्या पुढे प्लॅटफॉर्मवरती झाले आहेत फाटकाजवळ, तर तिकडे जाऊन बघू. तर काही आता मी आलो हे जे नवीन प्लॅटफॉर्म दोन रेडी केलं त्याच्यावरती आहे. आणि आपल्या समोर दोन जुने प्लॅटफॉर्म आहेत. बट हे बघा इकडे आमचा फाटकच गायब केला इथून. इथे आमचा फाटक होता, इथून असाच होता. फाटकाचा नामोनिशान पण नाही मिळत, डायरेक्ट गायब नाही या चौकोन इथून अशा रेलिंग जशी हे. हा आमचा फाटक होता इकडे. या साईडला पण पटऱ्या टाकल्या, म्हणजे इथून अशी गाडी धावेल. आणि हा नवीन प्लॅटफॉर्म. तर भावांनो, हा होता आपला सफाल्याचा दुसरा चेंज, जो की इथे फाटक होता तो बंद करण्यात आला आणि डायरेक्ट प्लॅटफॉर्म जॉईन करतात इथून तिथे.
वरती यायची सोय आहे, खाली जायची नाही. जेवायची सोय आहे, हात धुवायची नाही.
बैगन.
हा आहे घसरगुंडी रस्ता, याला पायऱ्या नाही मिळत. जर कोणाला जास्त घ्या असेल ना तर तेल लावायचा आणि उलटा झोपून डायरेक्ट सरकतच खाली यायचा. हे बघा, तर हा नवीन एक बांधलेला आहे, याचा इकडे शिड्यावाला रस्ता आहे.
तर भावांनो, आता आपण पाहायला चाललोय न्यू बंदर जो बनवला आहे 5 मिनिटात विरार टू saphale. तर त्यासाठी आम्हाला टेंभी खोडावे या गावात जायला लागेल. इंद्रप्रस्थ बिल्डिंगजवळून उड्डाणपूलवरून माखण्याला जायचं आहे, माखण्याजवळून चिखलपाडा, मग टेंभी खोडावे.
आपल्या समोर उडान ब्रिज, याच्यावरूनच जायचं आपल्याला. एक गोंगाट करणार आता, आवाज कर. आमच्याशी लांब जाऊन आवाज करतोय. फायनली आता आम्ही इथे पोहोचलोय. याचं नाव काय आहे रे? होय, या बंदराजवळ आम्ही पोहोचलोय. जे सफाल्यात आता नवीन बनवलाय. इथून 5 मिनिटात आपण विरारला जाऊ शकतो. तर समोरच दिसतील विरारच्या बिल्डिंग आहे बघा, इकडे समोर बंदर आहे आणि माणसं तिकडे लागली, पण बोटी विरारच्या त्या साईडला लागल्यात बंदरावरती. तर पुढे जाऊन बघूया कसं काय सीन. म्हणजे त्याचं काम चालू आहे. यो saphale तो विरार, इथून डायरेक्ट त्या साईडला रस्ता बनल्यावर मग गाड्या जातील. गाडी लागल्या बघा, मोठ्या मोठ्या आहे गाड्यावर लागले आणि बाईकवर लागले आणि माणसावर आले आणि फोटो घेत आहे. गाडीचं तिकीट वेगळं आहे आणि बाईकचं तिकीट थोडं स्वस्त आहे. ते समोरून बाईक आले, इकडे saphale आहे, या साईडला विरार आहे. असं वाटतं का मी पोहून पण जाण त्या साईडला, उडलं बिडलं भरतीत न. एक बोट आले, सगळे रेडी व्हायला. दोन बोट आहेत नाही, फक्त एक आले इकडे, एक बोट लोड होऊन आले, अर्धे माणसं वरती अर्धे माणसं खालती. तर काय तो आहे आपला saphale टू विरार नवीन बंदर जो बनवला आहे. फारच गर्दी झाली, फारच गर्दी झाली की आता आता बोट आले ना, पण आम्ही बोटीत नाही जाणार, आता तिकडून यायला आम्हाला टाइम लागेल, घरी जायचं आहे. आपण इथे आलेलो फक्त व्हिडिओ बनवायला. बोट आले, अवरी गर्दी झाली, अवडी माणसं आली तरी त्याच्यात. तर भावांनो, आता आपण चाललोय बघायला न्यू saphale, जो की जामच मोठा चेंज वाटतोय म्हणा. काय माहिती मागे saphale पुढे न्यू saphale का नाव ठेवला. तर हा नवीन प्लॅटफॉर्म बनवला आहे सरतोडीच्या बाजूलाच म्हणजे. तर तिकडे पण जाऊन बघू कसा म्हणजे प्लॅटफॉर्म रेडी झाला आहे का नाही. तर हा एक जाम मोठा चेंज वाटतोय, लोक कन्फ्यूज होतील. मागे पण saphale आहे ना, पुढे न्यू saphale. न्यू सफाल्याला जायचं असेल ना सफाल्याला उतरतील लोक. सीधा सीधा मला चालत जायचं आहे जाम लांब.
तर भावांनो, फायनली मी पोहोचलो आहे न्यू सफालेजवळ. आणि हे बघा, न्यू सफालेचा बोर्डच लावून टाकला यांनी. बहुत तेज व्हायला लागले ते लोक. यो आहे आपला न्यू saphale, बोर्डच लावला आहे. काय जाऊन ना प्लॅटफॉर्म पण बघू, पण प्लॅटफॉर्म एकाच साईडला बनवला, या साईडला ना त्या साईडला उतरायचं असेल तर काय करतील, पण गाव या साईडला आहे. हा त्या साईडला खाडी आहे, तर बरोबर आहे, ठीक आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
तर एवढंच आहे. हा लास्ट टोक आहे, तिकडे एक बोर्ड लावला आणि समोर एक. आणि हा बघा याच्यावरती काय लिहिलं आहे, dedicated freight corridor new Saphale new Saphale new Saphale, 3 वेळा लिहिलेला आहे, 3 वेळा वाचायचा. सगळा सिस्टम रेडी आहे. हा नो हाच आहे आपला न्यू सफाले आणि हा प्लॅटफॉर्म आणि तिकीट काउंटर आता या साईडला असेल. तर भाई लोक, हाच होता आपला न्यू सफाले. हे बघा, पण हे न्यू सफाले चांगला नाही वाटत, कन्फ्यूज करेल लोकांना. ह्याचं नाव सरतोडी नाही तर सरावली पाहिजे, कारण की ह्या साईडला सरतोडी आहे आणि या साईडला खाडी आहे, बट सरावली आहे. एक त्याचं नाव सरतोडी नाही तर सरावली असता ना तर बेस्ट असता, सरतोडीच पाहिजे होता. काय नाही आपण करू, एडिटर कशाला आहे, मी चेंज करतो बघा कसा राप रूप. तर भावांनो, हेच होते आपल्या सफाल्याचे झालेले मेजर चेंजेस 4, जे की उड्डाण पूल आणि फाटक बंद आणि नवीन प्लॅटफॉर्म तयार केले ते, प्लस त्याच्यानंतर न्यू बंदर जे बनवलं आहे 5 मिनिटात सफाले टू विरार, तो एक थर्ड, आणि हा न्यू सफाले जो आत्ता आत्ता झाला आहे. तर हे 4 चेंजेस झालेत आपल्या सफाल्याच्या आसपास. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढाच होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.